हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
भगवान परमात्माची एक उंच कोटीची साधक आहे. तिच्यामुळे कृष्णप्रेम जगाला कळालं, तिच्यामुळे कृष्णप्रेम जगाला कळालं. भगवान परमात्मा सोळा हजार एकशे आठ पत्न्या असताना सुद्धा तो योगी आहे हे हे जिच्या प्रेमानं जगाला दाखवून दिलं. विवाह न करता जी भगवान परमात्माची पटराणी झाली आहे, तिचं नाव घेतल्याशिवाय श्रीकृष्णाचं नाव घेत नाहीत. श्रीकृष्णाच्या नावा अगोदर तिचं नाव जोडल्या गेलेलं आहे. देव ब्राह्मणांच्या साक्षीनं मंगल अष्टिकाचा वर्षाव माथ्यावरती घेऊन ज्या देवाच्या अर्धांगिनी बनल्या त्यांची नावं लवकर घेतल्या जात नाहीत, पण तिचं नाव अगोदर जोडल्या जातं, नंतर कृष्ण म्हटल्या जातं. वृंदावनाच्या सानिध्यामध्ये असणारी ती महिला भक्त, भगवान परमात्माची परमभक्त, वयानं मोठी आहे पण प्रेमही तिचं तेवढं श्रेष्ठ आहे. दोन अक्षरी तिचं नाव आहे. तिच्या नावाला वेलांटी आणि उकार नाही. पहिल्या अक्षराला काना आहे, दुसऱ्या अक्षराला काना आहे. त्या दोन कान्यामध्ये कान्हा लपलेला आहे. सांगा ना तिचं नाव मला. ती भगवंताचं भजन करते यात नवल नाही. भगवंताच्या बासरीनं तिचं भजन करावं. जग सुद्धा अगोदर तिचं भजन करतं, तिचं नाव घेतं, नंतर कृष्ण म्हणतं. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. अशी भगवान परमात्माची प्राण वल्लभा राधा राणी दह्याचं घुसळण करत होती. गोकुळामध्ये एकच धंदा, कोणता? दही का दूध काढणं, त्याचं दही बनवणं, त्याचं घुसळण करणं, ताक वेगळं करणं, लोणी वेगळं करणं, लोण्याला चटका देणं किंवा त्याला तापवणं, त्याचं तूप करणं, विकायला जाणं. पण यांची अवस्था तर अशी झाली होती, दही दूध विकायला गेल्या तरी लोकांना म्हणायच्या, गोविंदू घ्या कुणी दामोदर घ्या गे, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या, असंच म्हणायचं. यदा कदाचित आपल्या शहामधलं कोणी एखादी गवळण कृष्ण प्रेमामध्ये भुलून गेली, दही दूध विकण्यासाठी गेली आणि तिनं म्हणायला लागली, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या. आणि हे तिच्या घरच्या लोकांना कळालं तर पटकन गाडी करतील भाड्यानं, गाडीमध्ये टाकतील आणि पुण्याला घेऊन जातील.
आळंदी रोडवरती आहे ना ते. हो, काय पक्क पाठी होतं मला सगळ्यांना, येरवड्याला घेऊन जातील. पण या गोपिकांची अवस्थाच अशी झाली. त्याच्यामध्ये राधा राणी एकच धंदा, दह्या दुधाचं घुसळण करणं. मग त्या दह्याचं घुसळण करत असताना दुसऱ्या डेऱ्यामध्ये तिला घुसळण करायचंय, त्यात रवी टाकली तिनं आणि रवी घातल्यानंतर त्याच्यात तिला दही आणि पाणी टाकायचंय, मग घुसळण करायचं. तेवढ्यामध्ये विश्वाचा मालक दिसला. त्या देवाला तिनं पाहिलंय. देव पाहिला की त्या विसरून जात होत्या, भान हरत होतं त्यांचं. देवाला जसं पाहिलं तशी आता फक्त राधा देहानं शिल्लक राहिली आणि कृष्ण परमात्माच्या पाठीमागे तिचं मन निघून गेलं. फक्त शरीरानं तिथे आहे, कर्म तर चालू आहे. कशाचं? दह्याचं घुसळण करण्याचं. आता दुसऱ्या डेऱ्यामध्ये रवी टाकली, दही पाणी टाकायचं, चित्त आता न तिच्याजवळ राहिल्या कारणानं ती रिकाम्या डेऱ्यातच घुसळण करायला लागली. तिचं चित्त भगवान परमात्माचं चिंतन करतंय, देवाच्या मागे गेलेलं. डोळे पाहतात तिचे, तिच्या डोळ्याला दिसतंय, आंधळी पण नाही ती. डोळे पाहतात तिचे, पण तिच्या डोळ्यामध्ये कृष्ण बसलेले आहेत. कानाला खडखड खडखड त्या रवीचा आणि डेऱ्याचा आवाज येतोय, पण कानामध्ये कृष्णाच्या बासरीनं वास्तव्य केलेलं आहे. सगळं शरीर तिच्या तिच्या जवळ आहे, पण या शरीराला चालवणारा जो मनरूपी आहे ना सारथी, तो देवाच्या मागे निघून गेलेला आहे. तिच्या मनामध्ये त्या कृष्ण रूपाचं चिंतन चाललेलं आहे. रिकाम्या डेऱ्यामध्ये त्या रवीनं घुसळण करते, खडखड खडखड आवाज येतो, जस काय रेल्वे रुळावरून निघाली. खडखड आवाज येऊ लागला. सासूबाई रागानं चिडल्या, रागावल्या. ए राधे, अगं काय करते तू? सासूबाई दह्याचं घुसळण करते. अगं दह्याचं घुसळण करते का डेऱ्याचं डेरा फोडतेस? काय झालं माझ्याकडनं? खडखड आवाज येतोय, तू त्याच्यामध्ये दही आणि पाणी घातलं नाही? अगं दही पाणी घाल आणि नंतर त्याचं घुसळण कर. चुकलं सासूबाई माझं, असं का झालं तुला? त्याचं कारण असं आहे सासूबाई, भगवान परमात्मा इथून गेले आणि परिणाम असा झाला, हरीला पाहुणी भुलली चित्ता. देवाकडे पाहिलं आणि माझी अवस्था झाली. प्रत्येक गोपीचा हाच भाव होता. म्हणजे आपलं चित्त एकाग्र कुठे व्हावं याच्याबद्दल मी तुम्हाला बोलते. खऱ्या अर्थानं ईश्वराच्या ठाई आपलं चित्त जेव्हा एकाग्र होईल तेव्हा या जगण्याचा, या जीवनाचा, या जन्माचा सार होऊन जाईल, धन्यता प्राप्त होईल आपल्या जीवनाला. आज गोपिकांची शरीर आपल्यामध्ये नाहीत, पण त्या गोपिका नावानं अमर झाल्या. का? चांगल्या जागेवर त्यांच्या नामाचा जय जयकार होतोय. महाभाग्यवान ठरल्या त्या. कृष्ण प्रेमामध्ये त्यांनी स्वतःला वाहून घेतलं तर त्यांचं प्रेम जगामध्ये अजर अमर झालं. का? ते प्रेम निखळ होतं, सोजवळ होतं, सात्विक होतं, वासनारहित होतं, विकाररहित होतं, कुठलीही विकृती त्या प्रेमामध्ये नव्हती. त्या सात्विक प्रेमाला जगानं डोक्यावर घेतलं.
अमर झाल्या त्या. का? योग्य ठिकाणी चित्त त्यांचं एकाग्र झालं. प्रत्येक गोपीची ही अवस्था होते. काही गोपिका देवाला पाहतात आणि भुलून जातात. बऱ्याच वेळेला भगवंताच्या बासरीवरनं वाद होतोय गोकुळामध्ये. भगवंताची बासरी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ती बासरी जीवाला वेड लावणारी आहे. त्या बासरीनं समाधी लागेल एवढी मधुरता त्या बासरीमध्ये. अनाहत ध्वती ध्वनीचा नाद करणारी आणि अंतकरणामध्ये भाव प्रगट करणारी ती भगवंताची बासरी. तिचं वर्णन आहे का? गोपिका काय म्हणतात? मुरली बरी माझा जीव जडे, मुरली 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 फूल पडे. भगवंताची बासरी ऐकली की गोपिकांना काही सुचत नव्हतं. ज्या पतीची चरण सेवा करायच्या ना, बासरी कानावर पडली की कधी पतीचा पाय बाजूला ठेवू आणि कृष्णाकडे धावत जाऊ असं त्यांना व्हायचं. दिवसभर गाई गुरांच्या मागे फिरून फिरून ज्या पतीचे पाय दुखतात त्या पतीची चरण सेवा करणाऱ्या या कृष्ण प्रेमापुढे, त्या बासरी पुढे अगदी पतीचे पाय कधी आपण खाली खाली ठेवावे तसं व्हायचं. पण पती आपला झोपलेला आहे, रागावेल तो, म्हणून पाय दाबता दाबता पायाला चिमटे काढायचा. चिमटे घेतले की यांना लात घालावी, हे धांगड चिमटा घेते माझ्या पायाला, चल चालते हो इथून. तिला तेवढंच पाहिजे होतं. तिनं तिथून उठावन कृष्णाकडे धाव घ्यावी. काही गोपिका भगवान परमात्माकडे त्या बासरीकडे एवढ्या आकर्षित झाल्या. त्या बनत होत्या भाकरी, स्वयंपाक करत होत्या, पण स्वयंपाक करत असताना कृष्णाच्या बासरीने एवढी भूल पडली, भाकरी करतात का गोवऱ्या बुडवतात त्यांचं त्यांनाच कळेना. जणू काय गोवऱ्या करू लागल्या असं करायला लागल्या. सासूबाई चिडली, भाकरी बनवता येत नाही तुला, चल उठ इथून पाण्याला जा. तिला तेवढंच पाहिजे होतं. निमित्त पाण्याचं पण कृष्णाकडे धाव घेतली. एकीचे पती तर जेवायला मागत होते, जेवायला दे ना. पंचपक्वान्नाचं ताट तयार झालेलं होतं, खीर होती, वडी होती, पुरी होती, बासुंदी होती, सगळं ताट गच्च भरलेलं होतं. पतीसमोर मांडायचं होतं. पतीला जोरात भूक लागली होती. पती त्या भुकेच्या आवेशामध्ये फक्त म्हणायचे भूक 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 भूक. तेवढ्यात तिच्या कानावर पडली बासरी आणि बासरीच्या नादात तिला भूक ऐकूच नाही आलं. तिला ऐकू आलं भूस भूस भूस. तिनं पंचपक्वान्नाचं ताट म्हशी पुढे ठेवलं आणि भुसाचं टोपलं मालकापुढे ठेवलं.
एक तर शृंगार करत होती. शृंगार करत असताना बासरी कानावर जे पडली तो कपाळाचं कुंकू ओठावर, ओठाची लाली कपाळावर, डोळेचं काजळ काढलं, चेहऱ्यावरती कुठेतरी ओढलं, मॅचिंगचा विषयच राहिला नाही. नाकातली नथ कानात आणि कानातलं झुंबर नाकामध्ये घातलं. अरे ती काय करते तिलाच कळे ना. होठों पे कुंकू, नैनों में मिश्री, सिर पर काजल लगाती चली, सिर पर काजल लगाती चली, दीवानी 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 बनी मैं दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी बनी. मुरलीच्या नादानं ते वेडावल्या. अशा भान विसरलेल्या गवळणी आपल्या सुनांची अशी अवस्था होते म्हणून काही सासवा देवाला भांडायला गेल्या. ए कृष्णा, बासरी वाजवत जाऊ नको. शहाकर कीर्तन ऐकताय ना तुम्ही? कीर्तन डोक्यात चाललंय का डोक्यावरून चाललंय? हम्म झोपल्या काका? ए शहा, झोपले नाही ना? ऐका ना, मी तुम्हाला सांगत आहे, काही गवळणी देवाला भांडायला गेल्या. कृष्णा बासरी वाजवत जाऊ नको. देवानं कारण विचारलं, का वाजवू नको? लाला, तू बासरी वाजवली ना, परिणाम असा होतो, चुलीत घातलेल्या लाकडांना पालवी फुटायला लागते. सगळे सुज्ञ माणसं माझ्या समोर आहात. चुलीमध्ये आपण कशी लाकडं घालतो? वाळलेली घालतो. पण भगवंताच्या बासरीचा प्रभाव असा की त्या चुलीत घातलेल्या लाकडांना पालवी फुटावी. लाला, बासरी वाजवत जाऊ नको, तुझ्या बासरीच्या प्रभावानं चुलीत घातलेल्या लाकडांना पालवी फुटते. तरण्या गवळणी याव्यात, त्यांनी म्हणावं, कृष्णा आमच्या सासवांचं काही ऐकू नको, तू बासरी वाजवत जा. थोडासा विचार करा ना, भगवंताच्या बासरीनं वाळलेल्या लाकडाला पालवी फुटते, बासरीचा परिणाम. आणि आपल्या हातानं लागलेली झाडं जळून जातात, एवढे बेकार हात आपले. आणि शासकीय वृक्षारोपण तर विचारूच नका मग, हा कधीच सक्सेस नाही. झाडं घरी घेऊन जायला बसले. आपल्या हातानं लागलेली झाडं जळून जातात, पण भगवंताच्या बासरीनं वाळलेल्या लाकडाला पालवी फुटावी. त्या सासवा म्हणतात बासरी वाजवू नको, सुना म्हणतात बासरी वाजवत जा.
भगवंतानं विचारलं, का बासरी वाजवू मी, काय कारण? लाला, सकाळच्या वेळेला आम्ही नदीला पाण्याला जातो तेव्हा या सुंदर वनामध्ये उमललेली फुलं त्यांचा गजरा करतो, वेणीमध्ये घालतो, दिवसभरात गजरा सुकून जातो. आणि सायंकाळच्या वेळेला जेव्हा तू कन्हैया बासरी वाजवत येतो ना, त्या बासरीच्या प्रभावानं सुकलेली फुलं पहिल्यापेक्षा जास्त उमलतात, टवटवीत होतात आणि पहिल्यापेक्षा जास्त सुगंध देतात. मग त्या सुगंधात तुझं चिंतन आम्ही करतो, त्या फुलाकडे पाहून आम्ही तुला त्या फुलामध्ये पाहतो आणि आमचं काम आम्ही करत राहतो. आमचं मन देवा त्या गोष्टीमध्ये लागतं, म्हणून तू बासरी वाजवत जा. याला काय म्हणायचं या सगळ्या प्रकाराला की कृष्ण भक्तीमध्ये या गोपिकांनी स्वतःला किती वाहून घेतलंय, किती वाहून घेतलंय, विसरल्या स्वतःला. तशीच एक गवळण स्वतःला विसरलेली, भगवंताची बासरी कानावर पडली आणि ती तिथे एका जागेवर बसली. गेली होती पाणी भरायला, पण जागा सोडावी हे तिला कळेना. शेवटी तुकोबाराय त्या वाटेवरनं चालले आणि तुकाराम महाराज तिला पाहतात, बऱ्याच वेळापासनं पाहतात. आता शेवटी उशीर झाल्या कारणानं महाराजांना विचारलं, ए गवळणी, इथे बऱ्याच वेळापासून तू बसली ग, अगं का बसली तू, जाना घरी. ती म्हणते, महाराज घरी जाण्यासाठी चित्ताची गरज आहे, ते चित्त माझ्याकडे नाही, माझं चित्त श्रीहरीने हरण केलंय. ती पहिल्या चरणामध्ये सांगते. ती गवळण म्हणते, महाराज माझं चित्त श्रीहरीने हरण केलेलं आहे, माझं चित्त माझ्याकडे राहिलं नाही, ते कृष्णाच्या मागे गेलेलं आहे. बसले मी इथे, पण आता चित्त माझ्याकडे नसेल तर या अवस्थेमध्ये मी घरी आता मी भारवित्त विसरले, व्यवहार माझ्या डोक्यात राहिला नाही आणि या अवस्थेत जर घरी गेले तर ती गोष्ट बरी नाही. म्हणून दुसऱ्या चरणामध्ये ती गवळण महाराजांशी, ती गवळण म्हणते, महाराज माझं चित्त माझ्याकडे राहिलेलं नाही, विना चित्ताची मी जर अशी घरी गेले आणि घरी गेल्यानंतर लौकिक गोष्टी मला जर करायच्या कळाल्या नाही, जसं की सासऱ्यानं सांगितलं चहा कर, चहामध्ये मी साखरेऐवजी जर मीठ टाकलं तर माझा मोठ्या मिशांचा सासरा <laughs> मला बोलल, मला मारल, मला अपशब्द बोलतील, मग हा त्रास मला सहन करावा लागेल. व्यवहार माझ्या डोक्यात राहिलेला नाही. थोडंसं माझ्याशी बोला. इथे बसलात महिला मंडळ, तुम्ही इथे जरी बसल्या असाल, मी तुम्हाला विचारलं तुमच्या स्वयंपाकघरामध्ये साखरेचा डबा तुम्ही कुठे ठेवलाय हो? इथं बसल्या बसल्या सांगाल तुम्ही की किचन वाट्यावरती या कोपऱ्यात हा डबा ठेवलेला आहे, अशा अशा रंगाचा आहे, त्यात साखर किती इथपासून सांगाल तुम्ही मला. वस्तू जरी घरात असल्या तरी त्या सगळ्या आपल्या चित्तामध्ये असतात आणि चित्तातच नसेल तर घरातली वस्तू घरात सापडणार नाही. कधीतरी असं होतं पा, चष्मा डोक्यावरच असतो आजोबांच्या, पण अख्खं घर हैराण, नातवंड तर रडून बेजार.
नातवंड म्हणतात, बाबा आम्ही नाही घेतला तुमचा चष्मा, सांगा कार्ट्यांना कुठे ठेवला चष्मा. म्हातारी थरथर कापायला लागली. पोरगा घरातून बाहेर पडला. म्हाताऱ्याचं डोकं खराब आहे, डोक्याला डोकं नको लावायला. सुनबाईला काय करावं कळना, लेकरं तर एवढी बेजार. एक नातू डोळे चोळत चोळत आजोबाच्या डोक्याकडे पाहतो तर डोक्यावर चष्मा. बाबा अख्खं घर तुमच्या चष्म्यामुळे हैराण, पण तुमचा चष्मा तुमच्या डोक्यावर आहे. अरे पोरांनो, लक्षातच नाही. हे का झालं? चित्तात न राहिल्या कारणानं झालं. वस्तू घरात असल्या ना त्या चित्तातही असाव्या लागतात, तेव्हा घरात सापडत असतात. ती म्हणते व्यवहार माझ्या डोक्यामध्ये राहिला नाही, या अवस्थेत घरी कशी जाणार, आता कैसी जाऊ घरा, लोक मला नाव ठेवतील, नोहे बरा लौकिक. नाव ठेवण्याचा प्रकार फार जुना आहे. दोन प्रकार आहेत नाव ठेवण्याचे. एक जन्माला आल्यानंतर जे बारशाचं नाव असतं ना त्याला पण नाव ठेवणं म्हणतात, आणि सामाजिक जीवन जगत असताना चांगलं काम करताना सुद्धा लोक नाव ठेवतात. लोक तर नाव ठेवतातच का, तो तो त्यांचा धर्म आहे, जन्मसिद्ध हक्क आहे नाव ठेवणं. चांगलं काम करा तरी समाज तुम्हाला नाव ठेवणार, एखादं वाईट काम करा तरी नाव ठेवणार. कीर्तनात पुढे येऊन बसा, हा खूप मोठे महाराज झाले आता, मागे बसा, अरे तंबाखू चोळायची असेल त्याला म्हणून तर मागे गेलंय. कट्ट्यावर बसा, काय टवाळे, मध्ये बसायचं तर तिकडं बसला, चल जा इथून. जग एक प्रकारचं नाही. ह्या जगानं देवाला जगू दिलं नाही नीट, साधू संतांना नीट जगू दिलं नाही, आपल्यासारख्याची काय कथा आहे. चांगलं करा तरी नाव ठेवतो कोण? झोपले का काय समाज. चांगलं काम करा, मोठा सप्ताह करा, पैसे जास्त झाले होते वाटतं यांना, असं कोण म्हणणार? बोलत नाही का तुम्ही? शहा शहा नाही, मी विचारते तुम्हाला, नाव ठेवताय कोण? समाज. चांगलं काम करा तरी नाव ठेवणार कोण? धाब्यावर जा तरी नाव ठेवणार, कीर्तनात टाळ घेऊन उभे राहा तरी पण नाव ठेवणार कोण? बोलत नाही तुम्ही, मोठ्यानं बोला ना थोडस. चांगलं किंवा वाईट कोणतंही काम करा, नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. त्याचं नाव कुठे? समाज. भेटला का समाज? दादा, संतांच्या जीवनामध्ये खूप त्रास झाला या गोष्टीचा.